सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
राज्याचे ख्यातनाम आमदार अरुण काका जगताप यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी आज सकाळी अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील जगदंबा मंदिरामध्ये विशेष प्रार्थना करण्यात आली. ग्रामस्थ, समर्थक व स्थानिक भक्तजन मोठ्या संख्येने या प्रार्थनेमध्ये सहभागी झाले. या कार्यक्रमाचे आयोजन माजी उपसरपंच सुधीर जगताप यांनी केले होते. मंदिरामध्ये मंत्रोपचार, अभिषेक, महाआरती करण्यात आली. यावेळी उपस्थित भक्तांनी काकांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली व नारळही अर्पण केला. विशेष प्रार्थनेस गावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिकही उपस्थित होते. अरुण काका हे नेहमीच गावासाठी झटणारे नेतृत्व आहे. त्यांच्या आरोग्यासाठी आम्ही देवीचरणी प्रार्थना केली आहे आणि देवी त्यांना लवकर बरे करो, आमचे आयुष्य त्यांना लाभो अशी प्रार्थना माजी उपसरपंच सुधीर जगताप यांनी यावेळी केली. यावेळी व्यंकटराव जगताप, निलेश जगताप, कांतीलाल सुपेकर, प्रकाश सुपेकर, दत्तात्रय सुपेकर, गणपत जगताप, हनुमंत सुपेकर, संभाजी वारे, जालिंदर गजरमल, तुकाराम काकडे, दादा काकडे, आबा काकडे महाराज, नंदू सुपेकर, सुनील पाटील, ननवरे साहेब, पोपट पाटील, सुभाष गुंड, पांडुरंग कुलथे आणि अशोक भाऊ जगताप मेजर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. यावेळी काय म्हणाले सुधीर जगताप, आपण पाहूया.
माननीय आमदार अरुण काका जगताप हे रुबी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारणा व्हावी, लवकरात लवकर सुधारणा होऊन लवकरात लवकर नगरला यावे हीच आमची इच्छा आहे. तरी आम्ही सर्व कुळधरण ग्रामस्थाच्या वतीने व मित्रमंडळाच्या वतीने सगळ्याच्या वतीने महाआरतीचे नियोजन कुळधरणमध्ये केले व अरुण काका म्हणजे एक आमचे दैवत आहे, सगळ्यांसाठी एक काम करणारे व्यक्ती आहे. ते जिल्ह्यामध्ये खेडेगावातून जर कुळधरण, खेड ह्या परिसरात, चापडगाव ह्या परिसरात लोक इथून जर नगरला गेले, अहिल्यानगर इथे गेले तर तिथं एक आमचं एक दैवत बसलेलं असतं आयुर्वेदिक कॉलेजवर. त्या दैवतापाशी गेलं, कुठला काय विषय असला, कुठला फायनान्सचा विषय असो, कुठं दवाखान्याचा विषय असो, कुठलं काय बी म्हणजे कुठला क्रिटिकल विषय असला तरी बा ते आमचं दैवत तिथं गेलं की एक 2 मिनटात आमचा विषय तिथं सॉल्व्ह होतो.
ते दैवत फक्त आमची एवढीच इच्छा आहे की बा ते दैवत लवकरात लवकर चांगलं व्हावं, व्यवस्थित व्हावं, एवढी इच्छा आहे. तर त्या दैवताने दैवत चांगलं झालं म्हणजे आम्ही उलटं माझं आयुष्य थोडं कमी करावं, पण काकांना आयुष्य जास्त द्यावं, एवढीच माझी इच्छा आहे. माझी दुसरी इच्छा काय नाही. काका म्हणजे एक देव आहे. जवळजवळ 25 वर्षापासून काकाचा माझा संबंध आहेत. काकांनी इतकी लोकांची कामं केली की 100% काका बरं होऊन लवकर लवकर अहिल्यानगर इथं येत्यान, ही मला गुरुदेव दत्त व जगदंबा देवीच्या वतीने मी प्रार्थना करतो. बा एवढीच इच्छा आहे, फक्त काकांनी लवकरात लवकर बरं व्हावं, दत्त महाराजांनी त्यांना बा साथ द्यावा, जगदंबा मातेने बी साथ द्यावा व त्यांना लवकरात लवकर त्यांना सुखरूप घरी आणावं, एवढीच इच्छा आमच्या सर्व कार्यकर्त्यांची व पाहुण्यारावाची व आमच्या भावकीच्या जगताप लोकांची एवढीच इच्छा आहे. मनापासून माझी इच्छा आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.